रविवारी शिंदे आणि ठाकरे गटामध्ये झालेल्या राड्यानंतर अखेरीस काल शिवसेना ठाकरे गटाच्या महिला आघाडीने पत्रकार परिषद घेत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. तर त्या संबंधित महिलेने माफी मागावी अशी थेट मागणी यावेळी या महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. कोणताही कार्यक्रम असो, आपण धर्मवीरांच्या पुतळ्याला वंदन करून कार्यक्रम सुरू करतो. त्याच प्रकारे आमचे नेते कट्टर शिवसैनिक मेळावा सुरू होण्याआधी आपल्या परंपरेनुसार आनंद दिघे यांना अभिवादन करण्यासाठी गेले होते. तेव्हा शिंदे गटाच्या पोटात मळमळ सुरू झाली. धर्मवीरांच्या पुतळ्याला शिवसैनिकांनी घातलेला पुष्पहार, भगवी शाल फेकताना मिंध्यांना लाज कशी वाटली नाही, असा थेट सवाल या पत्रकार परिषदेअंतर्गत ठाकरे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केला आहे. शिंदे गटाच्या महिलांनी अत्यंत घाणेरड्या पद्धतीने आनंद दिघे यांच्या पुतळ्यावरील हार आणि शाल खेचून काढला. याची ठाणेकरांमध्ये संतप्त अशी लाट पसरली आहे. ज्या महिलेने हे घृणास्पद कृत्य केलं त्या महिलेने समस्त ठाणेकरांची माफी मागावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला आघाडीने केली आहे.
पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांचा आणि नेत्यांचा एक परिसंवाद होता, शिवसंवाद मेळावा आयोजित केला होता आणि त्यासाठी आमचे नेते मंडळी संजय राऊत, भास्कर जाधव, अनिल देसाई, इतर जे संपूर्ण सुनील प्रभू वगैरे हे सगळी जी मुंबईवरून आमची नेते मंडळी ठाण्यामध्ये आली होती. ठाण्यामध्ये आल्यानंतर नेहमीच्या रिवाजाप्रमाणे ज्यावेळी शिवसेनेचे किंवा इतर कोणीही नेते ज्यावेळी ठाण्यामध्ये प्रवेश करतात त्यावेळी दिघे साहेबांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी वंदन करतात, आपल्या बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्या ठिकाणी वंदन करतात आणि नंतर त्यांच्या इच्छित स्थळी जातात. त्याप्रमाणे आमची नेते मंडळी ज्यावेळी ठाण्यामध्ये त्यांनी प्रवेश केला त्यावेळी त्यांनी दिघे साहेबांचा जो पुतळा आपला टेंभी नाक्याला आहे त्या पुतळ्याला त्या ठिकाणी त्यांनी वंदन करण्यासाठी त्या ठिकाणी ते गेले. त्यांनी शाल हार अर्पण केला पुतळ्याला. पण हे केल्यानंतर त्या ठिकाणी आमचा जो हा मेळाव्यासाठी जी उपस्थिती होती, शिवसैनिकांची उपस्थिती पाहून या लोकांच्या पोटामध्ये दुखायला लागलं आणि काहीतरी आपण या ठिकाणी काहीतरी गोंधळ करावा या हेतूनी ते जमा झालेले होते टेंभी नाक्याला. त्यांचा हेतू काय होता आमच्या लोकांना माहित नाही. आमच्या लोकांनी साहेबांना वंदन केलं. त्या ठिकाणाहून आमचे साहेब संपूर्ण नेते मंडळी त्या ठिकाणाहून बाहेर पडली आणि बाहेर पडल्यानंतर या शिंदे गटाच्या लोकांनी अत्यंत घाणेरडं कृत्य केलं की दिघे साहेबांच्या पुतळ्याला अर्पण केलेले हार आणि शाल, आमच्या नेत्यांनी जे साहेबांना अर्पण केले होते हार शाल, हे हार आणि शाल एक बाई टीना डिसोजा नावाची जी बाई आहे शिंदे गटाची, त्या बाईनी अक्षरशः म्हणजे इतकं म्हणजे त्यांना ते व्हिडिओ मध्ये येण्याची एवढी जास्त उत्सुकता की तो हार आणि शाल हातात घेऊन त्या बाईनी फेकताना त्या व्हिडिओ मध्ये ती दिसतीये स्पष्ट, आणि तो हार आणि ती शाल जाऊन रस्त्यावर पडली, लोकांच्या पायाशी पडली. अरे ज्यावेळी आपण एखाद्या मूर्तीला फूल फुलाची पाकळी अर्पण करतो, एखाद्या आपल्या दैवताला ज्यावेळी आपण मनापासून काही अर्पण करतो तर ते अर्पण केलेल्या त्या फुलना फुलाच्या पाकळीचं, त्या पानाचं एक आपण त्या ठिकाणी निर्माल्य समजून ते निर्माल्य सुद्धा आपण पाण्याला वाहतो. अशा प्रकारे त्याचा कधी आपण अपमान करत नाही. आणि दिघे साहेबांना जर तुम्ही म्हणता दिघे साहेब बाळासाहेब आमचे दैवत, शिवसेना आमची आणि यांच्या आचरणानुसार आम्ही चालतोय, मग दिघे साहेबांना दैवत मानणारे तुम्ही दिघे साहेबांच्या गळ्यातला हार शाल अशा प्रकारे उचलून रस्त्यावर फेकून देणं आणि दिघे साहेबांच्या पुतळ्याला नंतर पुन्हा दुग्धाभिषेक करणं हे या लोकांना कितपत शोभा देतं?
आताच रेखाताईंनी सांगितलं की हा जो प्रकार झाला हा आपल्या ठाण्याला शोभणारा प्रकार नाहीये. सुसंस्कृत ठाणे म्हणून जी आपल्या शहराची ओळख होती ती पूर्णपणे सुसंस्कृतपणा यांनी पायदळी तुडवला आहे. कारण कसं आहे की दिघे साहेब सगळ्यांचं दैवत आहे आणि मंदिर असतं तिकडे देव असतो, तिकडे आपण कोणाला सांगत असं सांगत नाही की तुम्ही जाऊ नका फक्त आम्ही जाणार. दैवत हे सगळ्यांचं असतं आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब तर हे सगळ्यांचं, आपल्या ठाणेकरांचंच नाही संपूर्ण महाराष्ट्राचं दैवत आहे ते. आणि तिथे कोणी जाऊन पाया पडलं किंवा एक भावनेने त्यांना एक हार अर्पण केला, शॉल अर्पण केली तर बिघडलं कुठे? काय तुमचं कमी झालं? कुठे तुम्हाला कमीपणा आला? आणि त्याच्यासाठी तुम्ही सांगता की पावित्र्य त्याचं भंग झालं. मग पवित्र अपवित्रची व्याख्या कर तुम्हाला करायला शिकवली कोणी? आणि जर आपण एखादं फुल देवापुढे वाहतो त्याचं आपण त्या देवाचं पावित्र्य त्याच्यात उतरतं. ही आपली हिंदू संस्कृती, आपली हिंदू धर्म सांगतो आपल्याला. देवाला वाहिलेला हार आपण पायी पायी खाली एखादं फुल पडलं तरी उचलून तर कपाळाला लावून बाजूला करतो, एका पिशवीत ते सगळं गोळा करून नंतर आपण एका शुद्ध पाण्यात ते निर्माल्य सोडलं जातं. असं असताना तुम्ही जर धर्मवीर आनंद दिघे साहेबांना दैवत मानता, मग त्यांच्या गळ्यात असलेला शॉल आणि हार असं पायदळी तुडवायला फेकून देता, याच्यात तुमचा सुसंस्कृतपणाचं लक्षण दिसलं आणि तुम्हाला काय संस्कार झाले तुमच्यावर ते दिसले. तुम्हाला फक्त आणि फक्त एक कॅमेरा समोर एक नंगा नाच करायचा असतो आणि असे अशा प्रकारचे तुम्हाला कृत्य करायचे असतात असं मी म्हणेन. आणि आम्ही जाहीरपणे याचा निषेध करतो. आम्हाला बऱ्याच ठाणेकरांच्या प्रतिक्रिया आल्या की तुम्हाला वाटेल की काल आम्ही पत्रकार परिषद का घेतली नाही, पण ठाणेकरांच्या ज्या संतप्त प्रतिक्रिया उमटल्या त्याच्यावरनं आम्हाला आमच्या प्रतिक्रिया तर एकदम भन्नाट होत्या. कारण महिला आमच्या तर बोलल्या की आमच्या समोर असं झालं असतं तर काय झालं असतं माहित नाही. कारण महिला आघाडी ही सगळी जी आता आहे बाळासाहेब ठाकरेंकडे ती पूर्णपणे दिघे साहेबांच्या मला वाटतं मुशीत तयार झालेली संघटना आहे आणि ह्या महिलांनी काय केलं असतं म्हणजे तुम्ही जे शांतपणे चाललेलं आहे, शांतपणे ठाणं चाललेलं आहे, त्याच्यात काहीतरी मुद्दाम दंगा करायचा, हिंसा करायची, नवीन काहीतरी करायचा प्रयत्न करायचा, पण तुम्हाला हे कळत नाही की आपण ह्याच्यात तुमचं स्वतःचं तुम्ही नुकसान करून घेताय आणि तुमची स्वतःची जी प्रतिमा मलिन होतीये लोकांमध्ये ही तुम्हाला कळत नाहीये. आणि ते पहिला शिका आणि मग अशा प्रकारची घाणेरडी कृत्य करा. आणि जर दिघे साहेब तुमचे आहेत तर दिघे साहेब आमचे पण आहेत, आम्ही अजून त्यांना हार घालणार, मग तुम्ही काय करणार आहात तिकडे जाऊन?